नमस्कार मंडळी, आज आपण भटकंती करणार आहोत कोकणातील लोकप्रिय पर्यटन स्थळ अलिबागची. तर चला जाऊया अलिबागला. maharashtra च्या कोकण किनाऱ्यावर वसलेलं एक सुंदर ऐतिहासिक आणि पर्यटकांचं आवडतं ठिकाण म्हणजे सुप्रसिद्ध Alibag. Alibag म्हणजे इतिहास, संस्कृती, अथांग समुद्र आणि नयनरम्य निसर्ग यांचा सुरेख संगम. हे Alibag नाव पडलं कसं? तर यामागे एक स्थानिक लोककथा प्रसिद्ध आहे. सतराव्या शतकात कोकण किनाऱ्यावर बेन इस्राएली समुदायातील एक प्रतिष्ठित दयाळू यहुदी म्हणजेच ज्यू व्यापारी जमीनदार राहत होता. त्याचे नाव एलिशा, एलिझा, एली किंवा अली असे होते. बेन इस्राएली लोक भारतात पश्चिम किनाऱ्यावर अनेक शतकांपूर्वी इस्रायलहून जहाजाद्वारे आले आणि इथे स्थायिक झाले. कुणी म्हणतात त्यांचं जहाज फुटलं आणि ते इथे आले. नंतर ते भारतभर पसरले, परंतु Alibag, चौल, रेवदंडा हे बेन इस्रायली समुदायाचे महत्त्वाचे ठिकाण होते. तर या अलीची व्यापारात भरभराट झाली. त्याने गावकऱ्यांना खूप मदत केली, न्यायाने व्यवहार केला आणि परिसरात मोठा आदर संपादन केला. या अलीच्या मालकीच्या नारळ, जांभूळ, आंब्याच्या खूप मोठ्या बागा होत्या. या बागा इतक्या प्रसिद्ध होत्या की त्या भागाला अलीची बाग म्हणत. <laughs> पुढे हेच नाव लोकांच्या तोंडी Alibag म्हणून रूढ झाले. आजही अलिबागला यहुदी लोकांची प्रार्थना स्थळं, शाळा, स्मशानभूमी, जुनी स्मारके, दगडी थडगी पाहायला मिळतात. जुन्या थडग्यांवर हिब्रू भाषेतील शिलालेख कोरलेले आहेत. येथील इस्रायल आळीमधील मागेन अबोध सिनगॉग हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. अनेक इतिहास संशोधक आणि प्रवासी आजही या भागाला भेट देतात. अलिबागचा संबंध प्राचीन समुद्र व्यापाराशी होता. इथे गुजराती, फारशी आणि अरबी व्यापारी येत असत. ऐतिहासिक पुराव्यानुसार इथल्या बंदरावरून मसाले, धातू, फळे वगैरेची आयात निर्यात चालायची. अलिबागचं खऱ्या अर्थाने महत्त्व वाढलं ते मराठा साम्राज्याचे सेनापती सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या काळात. त्यांनी हे शहर सतराव्या शतकात वसवले. कान्होजी आंग्रे यांच्या काळात Alibag मराठा नौदलाचे प्रमुख ठिकाण होते. येथे स्वतंत्र टाकसाळ होती, जी अलिबागचा रुपया बनवायची. ब्रिटिश, डच, पोर्तुगीज वगैरेंशी लढा देताना कुलाबा किल्ला हे मराठा नौदलाचं मुख्य ठाणे होते. समुद्रात डौलाने उभा असलेला कुलाबा किल्ला उत्कृष्ट बांधकामाचा नमुना आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे बावन्नमध्ये बांधला. कुलाबा किल्ल्यावर भरती ओसरल्यावर चालत जाता येते.
किल्ल्यावर मराठी आणि फारसी भाषेतले लेख आजही आढळतात. सतराशे बावीसमध्ये इंग्रज व पोर्तुगीज यांनी कुलाब्यावर एकत्रित हल्ला केला होता, पण ते त्या लढाईत हरले होते. जवळचे मुरुड जंजिरा, रेवदंडा, कोरलई, उंधेरी, खांदेरी हे किल्लेही प्रेक्षणीय आहेत. नुकत्याच झालेल्या संशोधनात खांदेरी किल्ल्यावर शिवकालीन मंकला आणि वाघबकरी या खेळांचे अवशेष सापडलेले आहेत. रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव कुलाबा जिल्हा होते. रेवदंडा, चौल, नागाव, अक्षी, वरसोली, थळ, किहीम आणि आवास ही गावे त्यावेळी अष्टागरे म्हणून ओळखली जात. समुद्रकिनाऱ्याला लागून असलेले Alibag हे शहर maharashtra च्या कोकण विभागात येते. येथे रायगड जिल्ह्याचे शासकीय मुख्यालय आहे. मांडवा ते चौल परिसरातील सुमारे दोनशे गावे Alibag तालुक्यात येतात. Alibag तालुक्याची लोकसंख्या सुमारे तीन लाख आहे. येथील साक्षरतेचं प्रमाण शहाऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त आहे. मराठी ही स्थानिक भाषा असून आगरी, कोकणी, मराठी, हिंदी, इंग्रजी आणि पोर्तुगीज मराठी संकरित क्रेल भाषा इथे बोलली जाते. पर्यटन हा अलिबागचा मुख्य व्यवसाय आहे. याशिवाय मासेमारी, शेतीसुद्धा केली जाते. अनेक लोक आजूबाजूच्या शहरात नोकरी धंद्यानिमित्त स्थलांतरित झाले आहेत. अलिबागला पूर्वी मनी ऑर्डरचे गाव म्हटले जायचे, कारण इथली बरीचशी पुरुष मंडळी mumbai ला नोकरी करून मनी ऑर्डर पाठवायची. सोमवारी या चाकरमान्यांना mumbai ला घेऊन जाणाऱ्या आणि शुक्रवारी परत आणणाऱ्या बोटीला गमतीने हजबंड बोट किंवा नवऱ्यांची बोट म्हटले जायचे. त्यावेळचे हायकोर्टाचे जज mumbai हून भाजीपाला आणून ओळखीच्या वकिलांना आणि मित्रांना वाटायचे. कोविडच्या काळात ज्यांची हॉलिडे होम होती ते इथे राहायला आले आणि अलिबागला अधिक प्रसिद्धी मिळाली. जुन्या अलिबागमध्ये पूर्वी फक्त सायकली होत्या, गाड्या क्वचित दिसायच्या आणि माणसे एकमेकाला ओळखायची. उद्योग, राजकारण, जमीन विक्री यातून आलेल्या समृद्धीमुळे आता काही मान्यवरांच्या दारात मर्सिडीज, फॉर्च्युनरसारख्या महागड्या गाड्या उभ्या दिसतात. आर सी एफ आणि इतर उद्योग आल्यावर अनेक जण बाहेरून येऊन इथे स्थायिक झाले. Alibag शहराच्या जवळच्या परिसरात राष्ट्रीय chemicals and fertilisers, Mittal group Ispat, Birla group Vikram Ispat, gas authority of India, Hindustan petroleums refinery इत्यादी उद्योग आहेत. सध्या वेगाने काम सुरू असलेल्या विरार Alibag कॉरिडॉरमुळे इथला स्थानिक विकास वेगाने वाढेल. अलिबागमध्ये बघण्यासारखी खूप पर्यटन स्थळे आहेत. इथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध धर्मीय श्रद्धास्थळं आहेत.
नारंगीच्या शांत परिसरात वसलेलं बालाजी मंदिर हे श्री वैकुंठ बालाजीचं आंध्र शैलीतील वास्तुशिल्पाचं सुंदर उदाहरण आहे. चौल गावात वसलेलं श्री दत्तात्रय मंदिर हे फार जुने असून इथे श्रद्धाळू वर्षभर भेट देत असतात. हे मंदिर उंच डोंगर माथ्यावर असून अनेक पायऱ्या चढून जाव्या लागतात. दत्त संप्रदायाच्या भक्तांसाठी हे पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं. वर्सोलीचे विठोबा रखुमाई मंदिर जुनी कोकणी वास्तुशैली, स्थानिक श्रद्धा यांचं प्रतीक आहे. इथे दरवर्षी भव्य जत्रा भरते. उमटळचे उमटलेश्वर महादेव मंदिर अतिशय शांत, निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं शिवमंदिर असून अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे. कनकेश्वर मंदिर हे डोंगरावर वसलेलं असून इथे जाण्यासाठी हजारो पायऱ्या चढाव्या लागतात. देशात फारसं न दिसणारं ब्रह्मदेवाचं ब्रह्मस्थान मंदिर अकोळ येथे आहे, जे स्थानिकांसाठी अत्यंत पवित्र आहे. नांदगावचे सुप्रसिद्ध गणेश मंदिर जवळच आहे. येथील गणेश मूर्तीची वाढ होत असल्याची आख्यायिका आहे. रेवदंडा आणि नागाव परिसरात चर्च आणि दर्गेही पाहायला मिळतात. रेवदंडा आणि चौलमध्ये पोर्तुगीज काळातील चर्च, बुरुज आणि यहुदी स्मशानभूमीचे अवशेष आजही दिसतात. Alibag परिसरातील इतर स्थानात कान्होजी आंग्रे समाधी, चुंबकीय वेधशाळा, काशी तलाव आणि निसर्गरम्य वरसोली वगैरे अनेक ठिकाणे पर्यटकांची आवडती आहेत. मराठी भाषेतील पहिला मानला जाणारा शिलालेख अक्षी या गावात आहे. सासवणे येथील प्रसिद्ध करमळकर संग्रहालयात दीडशेपेक्षा जास्त अतिशय सुबक मूर्ती व शिल्पे आहेत. एकोणीसशे चारमध्ये स्थापन झालेली Alibag चुंबकीय वेधशाळा ही जगातील तेरा वेधशाळांपैकी एक आहे. ती पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राची माहिती गोळा करते. अलिबागचा समुद्रकिनारा स्वच्छ, शांत, निसर्गरम्य वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. इथे jet skiing, parasailing, boating, beach cart, घोडेस्वारी आणि विविध वॉटर स्पोर्ट्सची सुविधा आहे. सागरी सौंदर्याचं दर्शन घडवणारे वरसोली, नागाव, आक्षी, काशीद, किहीम, रेवदंडा, नवगाव, थळ, आवास, सासवणे, रेवस, चौल, मांडवा, कोरलई वगैरे समुद्रकिनारे जवळपासच्या परिसरात आहेत. Alibag हे विविध प्रकारच्या स्थलांतरित पक्ष्यांसाठी ओळखले जाते. विशेषतः हिवाळ्यात plover, gull, tern, sandpiper, godwits, redshank यासारखे पक्षी आणि विविध बदके, हंस वगैरे पक्षी इथे दिसतात. Alibag समुद्रात उड्या मारणारे डॉल्फिन्स पाहण्यासाठी लोकप्रिय ठिकाण आहे. खोल समुद्रात डॉल्फिन पाहण्यासाठी विशेष बोटीचे ट्रिप आयोजित केल्या जातात.
शेजारचा किहीम किनारा अंडी घालण्यासाठी हजारो मैलावर येणाऱ्या ऑलिव्ह रिडले कासवांसाठी प्रसिद्ध आहे. यावर्षी संपूर्ण कोकण किनाऱ्यावर सुमारे अडीच लाख अंडी घातल्याचा अंदाज आहे. Alibag हे महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र आहे. इथे सावित्री नाट्य मंदिर हे नाट्यगृह असून स्थानिक कलाकार, शाळा, महाविद्यालयांनी नाट्यकला टिकवून ठेवलेली आहे. दरवर्षी भरणारा Alibag लघुपट महोत्सव देशभरातील कलाकारांचे सांस्कृतिक आकर्षण असते. इतिहास, समुद्र, संस्कृती, धार्मिक विविधता आणि मुंबईजवळचं स्थान यामुळे अलिबागला पर्यटन, इतिहास संशोधन आणि चित्रपटसृष्टीत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अनेक मराठी, हिंदी चित्रपट, वेब सिरीज व मालिकांचे चित्रीकरण तसेच फॅशन शो येथे होत असतात. Pre wedding shoot, documentary, travel व्लॉगसाठी इथे उत्तम लोकेशन्स आहेत. mumbai पुण्याच्या लोकांसाठी Alibag व आजूबाजूचा परिसर लोकप्रिय विकेंड डेस्टिनेशन बनलेला आहे. कर्जत Alibag घाट हिरवळ, झरे, पावसाळ्यातील धबधबे आणि धुक्याने स्वप्नातल्या सारखा सजलेला असतो. अलिबागचे कोकणी जेवण म्हणजे खवय्यांसाठी मेजवानीच. चविष्ट ताज्या मासळीचे विविध प्रकार इथे बारमाही मिळतात. कोंबडी आणि बकरीचे ताजे मटणही तांदळाच्या लुसलुशीत भाकरीबरोबर मिळते. शाकाहारी लोकांसाठी शहाळी, सोलकढी, उकडीचे मोदक, पुरणपोळी, आंबोळ्या, घावणे वगैरे मिळते. काशीद आणि नागावच्या घरगुती खानावळी लोकप्रिय आहेत. स्थानिक हॉटेलमध्ये शुद्ध गावठी झणझणीत चव अनुभवायला मिळते. काही ठिकाणी ताज्या माडीचाही आस्वाद घेता येतो. अलिबागचा पांढरा कांदा खंडाळे कांदा म्हणून प्रसिद्ध आहे, ज्याला दोन हजार बावीसमध्ये भौगोलिक मानांकन म्हणजेच जी I tag मिळालेला आहे. Alibag परिसरात गणपती, होळी, नारळी पौर्णिमा यासारखे उत्सव पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहाने साजरे होतात. अलिबागचे ऐतिहासिक प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे सरखेल कान्होजी आंग्रे. सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांचंही बालपण इथे गेलेलं आहे. शिल्पकार प्रभाकर बर्वे आणि अनेक चित्रपट क्षेत्रातील कलाकारांचा अलिबागशी संबंध आहे. शाहरुख खान, विराट कोहली, अमिताभ बच्चन वगैरे अनेक सेलिब्रिटींचे बंगले Alibag समुद्रकिनारी आहेत. तसेच सेकंड होम म्हणून आजूबाजूच्या शहरातील अनेकांची अलिबागला पसंती आहे. अलिबागमध्ये होमस्टे, बजेट गेस्ट हाऊसपासून फाईव्ह स्टार रिसॉर्टपर्यंत अनेक निवासी पर्याय उपलब्ध आहेत. Radisson Blu, Sun and Sand, Sandeep Lodge अशी अनेक हॉटेल पर्यटकांच्या सेवेत हजर आहेत. आपण वर्षभर अलिबागला भेट देऊ शकतो, मात्र ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ सर्वोत्तम आणि आल्हाददायक असतो. पावसाळ्यात निसर्ग सौंदर्य खुलतं, मात्र समुद्र खवळलेला असतो आणि फेरीबोट सेवा अनिश्चित होते.
मुंबईहून Alibag सुमारे नव्वद किलोमीटर आणि पुण्याहून एकशे त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा महामार्गावर वडखळ नाक्यापासून अलिबागला जाण्यासाठी रस्ता आहे. mumbai, ठाणे, पेण, पनवेल स्टँडवरून एस टी बस, खाजगी गाड्या आणि रिक्षा उपलब्ध असतात. तसेच भाऊचा धक्का व गेटवे ऑफ इंडियावरून मांडवा किंवा रेवस येथे जाण्यासाठी रोरो फेरी आणि लॉन्च सेवा उपलब्ध असतात. पेण किंवा रोहा ही अलिबागला सर्वात जवळचे रेल्वे स्थानके आहेत. सर्वात जवळचा विमानतळ mumbai आहे. लवकरच सुरू होणारा नवी mumbai विमानतळ भविष्यात अलिबागसाठी अधिक जवळचा आणि सोयीचा होईल. दोन हजार वीसपासून मुंबईहून रोरो सर्व्हिस सुरू झाली. ती बारमाही असते आणि आवश्यकतेनुसार पाच ते सहा फेऱ्या करते. नवीन झालेल्या अटल सेतूमुळे अलिबागला लवकर पोहोचता येते. वीकेंडला होणाऱ्या पर्यटकांच्या गर्दीसाठी स्थानिक लोक होमस्टे, वाहनसेवा, स्वयंपाकी, गाईड, चंपी मालिश, ड्रायव्हर अशा सेवा पुरवतात. अलिबागची विद्या पाटील यांची कोकोनट कुकी बनवणारी मयुरी बेकरी खूप जुनी आणि प्रसिद्ध आहे. एम एम आर डी एच्या दोन हजार एकोणीसच्या विकास आराखड्यात अलिबागचा समावेश झालेला आहे. समुद्रालगतचे मुंबईचे उपनगर म्हणून अलिबागला विकसित केले जाणार आहे. लवकरच मांडवा जेटीला बंदर बनवले जाईल आणि परिसरातील रस्त्यांसाठी तीनशे पंचवीस करोड रुपये खर्च केले जातील. त्यामुळे इथले उद्योगधंदे, बांधकाम व्यवसाय, मनोरंजन व्यवसाय यांचा पद्धतशीर विकास होईल आणि त्यातून रोजगारही वाढेल. इतिहास, किल्ले, समुद्रकिनारे, खाद्यसंस्कृती आणि धार्मिक विविधता यांनी समृद्ध असलेले Alibag हे एक लोकप्रिय अनोखं पर्यटन स्थळ आहे. सांस्कृतिक वारसा, इतिहास आणि परंपरेचा ठेवा आहे. याला मिनी गोवा असेही म्हणतात. तर मंडळी, तुम्ही या निसर्गरम्य अलिबागला अवश्य भेट द्या. तुम्हाला इथे परत परत यावंसं वाटेल. मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये तुमचा भटकंतीचा अनुभव जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.